राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आजपासून दहा मोठे लाभ सुरू होणार आहेत. राज्यातील दोन कोटी पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये हे दहा अनुदानाचे पैसे जमा केले जाणार आहेत. परंतु पहिल्या टप्प्यात जे बारा जिल्हे आहेत त्याची सुद्धा सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु व्हिडिओ फक्त कुठे स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. लाडक्या बहिणींना दहा मोठे गिफ्ट, दहा नव्या योजना सुरू. लाडकी बहिणीसाठी पात्र ठरणाऱ्या सर्व महिलांना सरसकट दोन कोटीपेक्षा जास्त महिला आहेत तर त्या या दहा नव्या योजनांसाठी पात्र ठरल्या आहेत. राज्यामध्ये सरकार जे आहे महायुतीचं आलंय, सरकारने लाडकी बहीण योजनेतील पात्र ठरणाऱ्या सर्व बहिणींना आनंदाचे दहा निर्णय लागू केलेले आहेत, आदेश देण्यात आलेले आहेत. नवीन महायुतीचे सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे झालेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडून लाडकी बहीण योजनेमधील पात्र ठरलेल्या सर्व महिलांसाठी दहा अतिशय चांगले निर्णय घेतलेले आहेत. बघा हे आनंदाचे निर्णय निर्णय काय आहेत. सोबतच भरपूर मोठे असे पैसे डायरेक्ट बँक खात्यात जमा होणार आहेत, पण त्यासाठी काही अटी घातलेल्या आहेत. दहा नव्या योजनांचे पैसे तुमच्या खात्यात येणार म्हणजे अटी सुद्धा तुम्ही थोडक्यात जाणून घ्या. या दहा योजनांचे पैसे मिळवण्यासाठी पहिली अट आहे बघा उत्पन्नाची अट. यासाठी उत्पन्नाचा दाखला अत्यंत आवश्यक आहे. आता हा दाखला पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरणाऱ्या सर्व बहिणींना पुरावा म्हणून अडीच लाखांपेक्षा कमी असणारा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार. तुम्हाला या दहा लाभांपैकी कोणतेही पैसे खात्यात घ्यायचे असेल तर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असणं आवश्यक आहे. उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड गरजेचं आहे. दोन्हीपैकी कोणतं तरी एक प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. सोबतच दुसरं कागदपत्र आयकर भरत नसले, पहा ज्या माता भगिनी किंवा त्यांच्या घरातला कोणताही सदस्य सरकारला टॅक्स भरत असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. दहा योजना कोणत्या, किती पैसे मिळणार हे समजून घेतोय, पण दुसरी अट लक्षात घ्या, टॅक्स भरत नसाल, अडीच लाखांपेक्षा उत्पन्न जर जास्त नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरलेली बहीण इन्कम टॅक्स भरत नसणारी असावी. तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्हाला हे दहा लाभ जे आहेत ते उपयोगी ठरणार नाही, अन्यथा या योजनेमधून तुमचं नाव कमी होऊ शकतं. जी त्रुटी आलेली आहे त्याची छाननी सुरू आहे, गोष्टी चेक केल्या जाणार आहेत, त्यामुळे ते सुद्धा थोडक्यात जाणून घ्या. बघा, चार चाकी गाडी जी आहे ती लाडक्या बहीण योजनेमध्ये पात्र ठरणाऱ्या बहिणींना चालत नव्हती, तर या योजनांसाठी देखील तुम्हाला फक्त ट्रॅक्टर हे चार चाकी वाहन चालणार आहे, दुसरा त्यामध्ये मिळणार नाही. दहा योजनांचा लाभ घेण्यासाठी तिसरी अट आहे पाच एकर जमीन. पाच एकर पेक्षा कमी जमीन तुमच्या नावावर असणं गरजेचं आहे, तरच तुमच्या खात्यावर हे पैसे हस्तांतरण केले जाणार आहे, नाहीतर तुमचं नाव योजनेमध्ये त्या ठिकाणी ला, लाभास पात्र होणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातच हे दहा लाभ सुरू केलेले आहेत, त्यामुळे महिला अत्यंत आनंदी आहेत.
पहिला लाभ अगदी सविस्तर आपण बघून घेऊयात, पण तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. लक्षात घ्या, या योजना काही त्या ठिकाणी जुन्याच आहेत, याचे लाभ तुम्ही आधीपासून घेत असाल, पण बऱ्याचशा लाभांचे नियम बदलले आहेत. नवीन सरकार स्थापन झाले, अधिवेशन सुरू आहेत, पट्टापट निर्णय होत आहेत, त्यामुळे नियम बदलल्यामुळे लाभ बंद होऊ शकतात. काही योजनेचे लाभार्थी असूनही बऱ्याचशा योजनांची तुम्हाला माहिती नसल्यामुळे तुम्हाला पैसे मिळत नसतील. त्यामुळे अत्यंत संक्षिप्तपणे शॉर्टकट प्रत्येक योजनांची माहिती सांगणार आहोत. तुम्हाला ज्या योजनेविषयी डिटेल माहिती लागणार आहे ती कमेंट करून कळवा. सखोल व्हिडिओ आपण त्यानंतर घेऊन येऊ. पण तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलताय आणि तुम्ही पुढे सांगणाऱ्या दहा लाभांपैकी कुठल्या लाभाचे लाभार्थी आहेत, किती पैसे आतापर्यंत मिळाले, कमेंट करून कळवायला विसरू नका. आता पहा सगळ्यात पहिला लाभ, लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरणाऱ्या सगळ्या बहिणीला पहा पहिला लाभ जो मिळाला होता लाडकी बहीण योजनेचा, ज्यामध्ये तुम्हाला सात हजार पाचशे रुपये शासनाने हस्तांतरित केलेले आहे. आता याचा सहावा आणि सातवा हप्ता हा एकत्र येणार आहे, याची तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. तारीख कोणती कोणती आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे हस्तांतर होणार आहेत ते सुद्धा बघून घेऊयात. लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये जर तुम्हाला मिळाले असतील तर जो हप्ता होता एकवीसशे रुपयाचा आणि सातवा हप्ता एकवीसशे रुपयाचा, तर हे दोन्ही हप्ते एकत्र देण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये हे दोन्ही हप्ते एकदाच येण्याची दाट शक्यता आहे. आता पहा जिल्हे, बारा जिल्हे आहेत, एका दिवसाला डीबीटी द्वारे हे हस्तांतरण याचं पैशाचं होणार आहेत. अगदी सविस्तरपणे आपण बघणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार, पहिले बारा जिल्हे कुठले, दुसरे बारा जिल्हे कोणते. पण आता पाहू दुसरी जी योजना आहे, दुसरा लाभ जो आहे, दुसऱ्या लाडक्या बहिणीला दुसरा मोठा लाभ जो मिळणार आहे, सगळ्यात मोठा दुसरा आनंदी निर्णय आहे, आनंदी लाभ आहे, तर तो आहे गॅस कनेक्शनचे अडीच हजार रुपये. पहा मागील वर्षात साडेसात, मागील टर्म मध्ये साडेसात हजार रुपये मिळाले, छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वितरण झाले, पण गॅस कनेक्शनचे पैसे, गॅस सिलेंडरचे पैशासाठी अन्नपूर्णा योजना सुरू केली होती. मग त्या पैशाचं काय झालं, भरपूर माता भगिनींनी कमेंट केली. आणि तुम्हाला जर गॅस कनेक्शनचे पैसे अजूनही आले नसतील कमेंट करून कळवा, कारण की अटी शर्तीकडे आता लक्ष द्यायचं आहे, कारण की यासाठी काही विशेष अटी शर्ती आहेत, अन्यथा मागे आले नसतील पण भविष्यातही पैसे येण्याची शक्यता त्यामुळे कमी होईल. पैसे हस्तांतरण सुरू झालेलं आहे, यासाठी पहिली जी अट आहे तर ती गॅस कनेक्शन महिलांच्या नावे असणं गरजेचं आहे, तरच खात्यावर पैसे जमा होतील. महिला पुरुषाच्या नावावर गॅस सिलेंडर असेल तर होणार नाही. आणि दुसरी अट याच्यामध्ये अशी होती की लाडकी बहीण योजनेचं तुम्ही लाभार्थी असावा. यासाठी पहा विशेष अट होती गॅस सिलेंडरसाठी की महिलेच्या नावे गॅस सिलेंडर असणं गरजेचं आहे. आणि दुसरा मोठा नियम की ती महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असावी. तिसरा यासाठी नियम असा आहे की जर उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस असेल तर डायरेक्ट पैसे येऊन जातील, कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. आता पैसे हे देखील येणार आहे. आता तिसरा लाभ, वरच्या दोन योजना तुम्हाला माहिती होत्या, आता तिसरा लाभ जो आहे तर तो विशेष पहा, तर ज्यामध्ये मोफत शिलाई मशीन, मोफत शिलाई मशीन घेण्यासाठी योजनेमार्फत पंधरा हजार रुपये अनुदान थेट तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे.
परंतु यामध्ये काही पात्रता हे देखील असणार आहेत. पात्रता सोबत काही अटी शर्ती देखील असणार आहेत. काही केंद्र शासनाची योजना आहे ज्यामध्ये पण प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत शिलाई मशीन योजना राज्यातील सर्व महिलांसाठी राबवली जात असते. आता ही योजना आपल्या महाराष्ट्र राज्यापुरतीच मर्यादित नाही, तर ही केंद्राची योजना आहे. थेट भारत सरकारकडून महाराष्ट्र राज्यातील सर्व महिलांना पंधरा हजार रुपये इतकी रक्कम शिलाई मशीन खरेदीसाठी दिली जाते. ही शिलाई मशीन कोणासाठी असते, तर ज्या माता भगिनींचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, कोणी घरात सरकारी नोकरीला नसावं तर त्यांना फॉर्म भरता येईल. आता फॉर्म कसा भरायचा आणि कोणती कागदपत्र लागणार याविषयी डिटेल माहिती लागली तर कमेंट करून कळवा, आम्ही सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊ. चौथा लाभ बघा. चौथा लाभ जो आहे तो राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणीला स्वतःच्या पायावर उभा राहता यावं, स्वावलंबन त्यांनी सुरू करावं, त्यांचे आर्थिक स्वातंत्र्य यावं, यासाठी त्यांना मोफत पिठाची गिरणी योजना जी आहे ती सुरू करण्यात आली. याचं अनुदान थेट खात्यावर जमा केलं जात आहे. शिलाई मशीन योजना, पिठाची गिरणी मशीन योजना या अंतर्गत शिलाई मशीन आणि पिठाची गिरणी ही योजना याच्या अंतर्गत महिलांना पैसे त्या ठिकाणी देण्यात येणं सुरू झालेलं आहे. आता याच्यासाठीचा अर्ज, याच्यासाठी लागणाऱ्या अटी, अटी लक्षात घ्या. महिलांच्या घराचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावं, कुणी आयकर दाता नसावं, घरात कुणी सरकारी नोकर नसावं, पाच एकरपेक्षा कमी जमीन असावी, तर याच अटी सर्वस्वी यासाठी असणार आहे. तर ह्याचा अर्ज कसा करायचा, तर याची माहिती जर लागत असेल तर कमेंट करून कळवा, कारण की आपण सगळ्या योजनांची सगळी माहिती एका व्हिडिओ देऊ शकत नाही. तर पहा, मोफत पिठाची गिरणी योजनेअंतर्गत अनुदान जे खात्यात जमा केलं जाणार आहे त्यासाठीच्या अटी तुम्हाला कळवलेल्या आहे पूर्ण. आता तुम्हाला संक्षिप्तमध्ये इन्फॉर्मेशन देतो आहोत, डिटेल जर इन्फॉर्मेशन लागली तर कमेंट करा. पाचवा लाभ सुरू. आता पाचवा लाभ जो आहे तर तो कोणत्या नागरिकांसाठी आहे, तर लाडकी बहीण योजनेसाठी आहे. आता तो लाभ म्हणजे कोणता, की लाडक्या बहिणीचा सहावा आणि सातवा हप्ता. आता पहा, चर्चा सुरू होती की अटी बदलल्यात, निकष हे झाले, महिला वजा होतील, महिलांची नावे रद्द होणार. तर पहा, तसं काहीच होणार नाही, सरसकट सर्वांची पडताळणी होणार नाही. डीबीटी द्वारे या बारा बँकांमध्ये पैसे जमा होणार. हे बारा जिल्हे त्या ठिकाणी सगळ्यात आधी घेतले जाणार. आता पहा, डीबीटी कशी करणार आहे, तर लक्षात घ्या, भरपूर महिलांनी जे होते ज्या बारा प्रमुख बँक आहेत, लक्षात घ्या, बँकांची गोष्ट फार महत्वाची आहे, ज्यामध्ये सगळ्यात मोठी बँक ठरलेली आहे पोस्ट बँक. पोस्ट बँकेमध्ये सगळ्यात आधी खाते आलेले आहे, पैसे आलेले आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, त्याचबरोबर Indian Overseas Bank, Kotak Mahindra Bank, I C I C I Bank, त्याचबरोबर इकडे S Bank, Bank of Baroda, Union Bank. तर अशा ज्या बँक आहेत म्हणजे बारा नॅशनलाइज आणि ज्या दहा टॉप खाजगी बँक आहेत, तर यामध्ये जे खाते ज्या महिलांनी उघडले होते त्यांना झटपट पैसे आले होते. आता मग कुणी टेन्शन घ्यायचं आहे. आता पहा, आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे, पण काही महिलांनी ग्रामीण क्षेत्रातील बँका ज्या होत्या त्यांचे खाते उघडले होते, पतसंस्थेत खाते उघडले होते, तर त्या महिलांना अर्ज भरला असून पात्र असून देखील पैसे आले नाही, तर त्या महिलांनी मग आता काळजी कोणी करायची की ज्या महिलांना अर्ज भरूनही पैसे आले नाही त्यांनी कृपया त्यांचं पासबुक आणि आधार कार्ड घेऊन बँकेत जायचं आहे आणि बँकेमध्ये विचारणा करायची की आमचा काय प्रॉब्लेम आहे. पण ज्या महिलांना भले त्यांची बँक कुठली असू द्या, पण ज्यांना आतापर्यंत पैसे आले त्यांनी बिलकुल काळजी करू नका, त्यांना पैसे येणार म्हणजे येणार. आता पहा, कालपर्यंत जी शंका होती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात की अटी ज्या होत्या बदलल्या, महिला रद्द झाल्या वगैरे, तर ते तसं काही राहिलेलं नाही. सरसकट काही तपासणी होणार नाही. संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये हे पैसे वितरित होणार आहेत. तर सगळ्यात आधी लक्षात घ्या की हे जे लाभ होते वरती सांगितलेले लाभ, हे लाभ जे आहे तर हे प्रत्येक महिलांना त्या ठिकाणी मिळू शकतात. आता आपण याची संक्षिप्तमध्ये माहिती सांगितलेली आहे, तर तुम्हाला डिटेल जर याची माहिती लागत असेल तर कमेंट करून नक्की कळवायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की सध्या तरी त्या ठिकाणी एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता फारशी कमी आहे. सरकारकडून तसं सांगितलं गेलं नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही त्या ठिकाणी म्हणाले होते की आम्ही त्याचा त्या ठिकाणी नक्कीच विचार करणार आहोत, पण नक्कीच अशी एक शक्यता वाटते आहे की डिसेंबर आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो मकर संक्रांतीच्या आधी महिलांना मिळण्याची शक्यता इथे वर्तवण्यात त्या ठिकाणी येत आहे. अटकले त्या ठिकाणी लावली जात आहेत की दीड हजार अधिक दीड हजार असे तीन हजार रुपये महिलांना त्या ठिकाणी हे जे आहे तर मकर संक्रांतीच्या आधी मिळण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. तर तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले, तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे, तर याविषयी नक्की कमेंट करा. कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहेत, गॅस सिलेंडरचे पैसे, मोफत शिलाई मशीन योजना, पिठाची गिरणी योजना याविषयी तुम्हाला माहिती आवश्यक आहे का, कमेंट करून नक्की कळवायला विसरू नका. अशा नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माता भगिनींना हा व्हिडिओ शेअर करा, कारण काय होतंय बऱ्याचशा महिलांना याचं माहिती नसल्यामुळे लाभ घेता येत नाही. आणि आता जी अफवा पसरली होती की अटी बदलल्या, शर्ती बदलल्या, महिला कट होतील, तर कुठली महिला याच्यामध्ये कट होणार नाही. सर्व महिलांना हे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत, असे आदितीताई तटकरे यांनी देखील क्लिअर केले आहेत.